Hey guys, welcome to my new vlog. So guys, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. सो गाईज, तर आज आहे दीदीचा बर्थडे आहे गाईज. आज खूप होणार आहे, आज राडा होणार आहे. म्हणजे जसं की आता फुगे वगैरे फुगवलेत आणि किचनमध्ये काम चालले, दाखवतो तुम्हाला. तर आता इथं समो समोसा काहीतरी ब्रेड आहे, समोसा ब्रेड बनणार आहे. आणि आपले शेफ पप्पाच आहेत परत. आणि अजून इथं बिर्याणी पण बनणार आहे गाईज. बिर्याणी पण आहे, भात एटी पर्सेंट बॉईल करून ठेवलेला आहे. तर चला गाईज, मी कपडे चेंज करतो सध्या मस्तपैकी, मग भेटू. आणि मी कपडे वगैरे घातले, ते टी शर्ट आहे आणि पॅन्ट घातलेली मस्तपैकी. गाईज, पप्पाने एवढे कचोरी बनवले आहेत, त्याला ब्रेड कचोरी बोलतात, ती पप्पाची सिक्रेट रेसिपी आहे गाईज. आणि हा मसाला कुठला मसाला? बटाट्याचा मसाला याच्या. गाईज, आता एवढा जोरात पाऊस पडतोय तर दाखवतो तुम्हाला. आवाज येत नसेल गाईज माझा, पण लय लय जोरात पाऊस पडतोय. दाखवतो गाईज, बघा. सो गाईज, तुम्हाला माझा आवाज येत नसेल, पण इथे शेगडी लावलेली आहे मस्तपैकी अशी, म्हणजे हा शेगडी लावलेली आहे, बिर्याणी बनलेली आहे, दाखवतो तुम्हाला बघा. काय जी आपली बिर्याणी आहे ती जरा अजून मला वाटतं काहीतरी केलं हिला, आतमध्ये कोळसा टाकलाय मस्तपैकी. तर आता पूर्ण झाल्यावर बघू. ते जेवढे सगळे फुगे फुगून झालेले आहेत एवढे हे सगळ्यांना लावायचे आहेत. आणि इथं आता सध्या मेकअप चालू आहे का मी का मार खाऊ. ते सगळे फुगे लावणारच गाईज हॉलमध्ये मस्तपैकी. इथं इथं मस्त अर्धा पूर्ण झालेला आहे आणि आता अर्धा हे दोन फुगे लावायचे आहेत आजूबाजूने आणि हे बाकीचे लावायचे आहेत. ते सगळे लावल्यानंतर भेटू guys. So finally sorry sorry so finally guys, आपला हॅपी बर्थडेचा असं डेकोरेशन फुल झालेलं आहे पूर्णपैकी. तर बघू शकता तुम्ही गाईज. तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा गाईज. खूप मेहनत लागली त्याला बनवायला. तो गाईज, तर आता आम्ही चाललोय बाहेर, दोन तीन पोरे आहेत त्यांना घ्यायला, दीदीच्या मैत्रीण आहेत त्यांना घ्यायला चाललोय. आणि डेकोरेशन वगैरे तर झालंय, आता ते आल्यावर केक कापायचा आहे. तर चला आता चालले हो, पाऊस खूप जोरात आहे गाईज. आता दीदी दीदी मैत्रिणीला घेतलेलं आहे, आता दही घ्यायला आलेलं आहे मी इथं. आता दही घेऊन डायरेक्ट घरी जाऊ गाईज.
वो टेंशन मत लेना, मैं है बस खुश.
तेच म्हणलं माहित आहे तर म्हणलं तिला घेऊन यायचं, जाऊ नाही नाही लांब थोडी.
ये मेरी
खालचा मटण खाली खाली काय टेन्शन आहे बसायचं जागा.
हाँ, थोड़ा सा जान से ज्यादा मेरा है.
हा, यायचं, ब- बघायचं, कधी बी यायचं, परत यायचं.
<laughs>
घरी.
दीदीला काँग्रेस कर,
नक्की घरी दुपारी.
मग मी
त्या दीदीला काँग्रेस कर.
कधी का दहावीत होती.
ही ही पोट्टी कुठे भेटली तुला? अशी करते. आणि ही पण मला रस्त्यात आवाज देते, बाबू छकोली मला कधी दिसली नाही, म्हणजे
ती नसते बाहेरच येते.
नसते ते तुमच्यावर गेलेले.
बाहेर नसते.
मारली भीक मागली भीक आणली काय
हा, लाईट राहते.
दीदी कैसा लग रहा है आपके? आ, आ, नहीं वो मैं
अहो, ते लेकराला काय पाणी पिण्याचं
आई आणायली वा
वाढ वाढ रहा है, वाढ रहा है, थोडा वेळ थांबो, थोडं वाढ के देगा. हा, आपल्याकडे काय नाही, आपल्याकडे काय आहे जे आपण फ्रुटी, स्प्राईट वरनं तुम्हाला ते तुकडे अं, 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 म्हणजे कसली हा ते तुकडे
जा मामा कशी बसा जा.
जावा जावा लय झालं.
आणले
जा मामा कशी बसा
because you know
काका आता अं, मुलींशी मस्ती करतायत सध्या. तुम्हाला एवढं ब- बघितलीच असेल आता. हिंदी येते तरी हिंदी नाही बोलत, नाटकं करतायत. तर काय आता आपले घरी बनवलेले मोमोज होत आहेत वाटतं. आणि हे काहीतरी वेगळंच आहे, याचं नाव नाही माहित गाईज. यो पकोडा तो आपला मला वाटतं बर्गरमध्ये टाकायचा वाटतं काहीचा पेटी काहीतरी नाव बोलतात त्याचं.
पुढे
आणि आपले घरच्या घरी ब्रेडने बनवलेले मोमोज आहेत गाईज, रास भारी लागतात ते. तुम्ही पण एकदा घरी ट्राय करून बघा गाईज.
कधी कंपाऊंड मध्ये पण नाही ना कुठे नाही,
लागत नाही बाहेर.
Because ये अपनी जो सिस्टर है ये जो भी करती है पढ़ाई में इतना सिर्फ कॉन्सेंट्रेट इतना करेगी कि आप जानोगे भी नहीं कि क्या करे. इसके घर में जाओगे ये जो बेड है इतने भर के सिर्फ किताबें पड़े हैं, that's it, बाकी कुछ नहीं.
गाईज काय पण म्हणजे काय पण बोलतायत.
बाय the way information के लिए एक बात कहना चाहता हूँ कि लाइफ में जो भी करो, पढ़ाई जो है किसी का हाथ नहीं पकड़ सकते. आप पढ़ाई करो, कॉन्सेंट्रेट उसके ऊपर करो कि आपको लगना चाहिए मैं कुछ तो कर रही हूँ. You know माँ और पिताजी ये चाहते हैं कि देखो आज ये मेरी मामी है, वहाँ मामा बैठा है, तीन बच्चों का सहारा जो है एक पिता के लिए, एक माँ के लिए, वो जो भी कर रहे हैं उनके लिए कर रहे हैं, कुछ फालतू का खर्चा नहीं है. वो मांग रहे हैं कि मेरे को ये वाला ड्रेस
गाईज चला आता मी इथं चाललंय दुकानात, तर जाऊ. गाईज जास्त काय नाही, दोन फ्रुटे आणायचे आहेत. एक पोरगा आलाय लहान म्हणून, मग त्यासाठी दोन फ्रुटे आणायला चालले. फायनली आलो तर आपण दुकानात, तर चला सामान घेऊ. काही जे पाहिजे होते ते भेटलंच नाही सध्या. आता चालले वरती. पप्पाने पप्पाला विचारलेला, फोन केला होता पप्पाला, बोलले नको आणू, ये घरीच. तर चालले घरीच. आता दीदीचा बर्थडे करतायत, आता फोटो बिटो काढतायत. तर चला दाखवतो काय जातं तुम्हाला.
तू पाठांतर नको करायला, हे पाठांतर करावे.
त्याची माहितीच नाही. आता तुम्ही सिगरेट पेलते की खिशामध्ये बघा ना.
काय बघा अजून काय काय टाकायचं? आता इथे एक.
Birthday to you. Happy birthday to you, Asmita.
Happy birthday dear.
Happy birthday to you. Come on, let's go, Baba. Happy birthday. विसरू नका. Happy birthday you you.
To you. Happy birthday Asmita.
बरोबर आहे.
Happy birthday Asmita. अरे आवाज नाही येत, आवाज आला पाहिजे.
Happy birthday dear Asmita. Happy birthday to you.
Asmita ते का बहिणी आहे का काय? अस्मिता. हा, जमल. एकच गोट फिरव, बाकी फिरू नको बाकीच्यांना.
व्हिडिओ झालेला आहे, ब्लॉगला एंड करतो, आता एडिटिंग करतो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. Thank तर भेटू काहीच नंतर नेक्स्ट पार्टमध्ये. तर बाय गाईज.